खूप चटणीचा ना.
सावरा पाना फुलाचा गो, सावता चौक सावरा, सावरा कणका पिठाचा गो. आपल्या बोलास घरांचा निंगा प्रियंका वर्मा नवरी पोख नवरा पोखुया, घरांचा निका सरिता वर्मय नवरा पोखुया.
Hello guys, Anil Salvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आता चाललो आहे पिंटू नानांच्या इथे, म्हणजे पापड्या आहेत, बघू तळायला घेतल्यात का नाही, की तल्ल्यासुद्धा असतील, असू शकतात, कारण की आमचं घर या टोकाला आहे, त्यांचं घर त्या टोकाला आहे, म्हणजे पप्पांच्या आत्यांच्या घरी चाललं आहे. दाखवतो तुम्हाला, दोन दोन नवरे आहेत आणि दोन लग्न आहेत एकाच दिवशी आहे, म्हणजे एकाच दिवशीचा कार्यक्रम आहे, फक्त घरातले घरात, म्हणजे आमच्या गावात, कारण मामा सर्व गावातलेच आहेत म्हणून तर घरातले घरात कार्यक्रम आहे, म्हणून तीन दिवस आहे, नाहीतर कार्यक्रम हा एकच दिवशी आहे. बघूया कसं काही दाखवतो तुम्हाला, तिथं जातो पहिला. जर papdya तळायला घेतल्या असतील त्यासुद्धा तुम्हाला जर बघायला भेटतील, नसतील तर मग तुला दा दाखवतो. मंडप वगैरे भिजले काय, आता सुकला असेल, कारण की ऊन पण तेवढं कडक पडतंय, आणि जर संध्याकाळी पाऊस आला तर त्यासुद्धा वाट लागणार आहे. चल डायरेक्ट तिकडेच भेटला तुम्हाला. फायनली पोचलाय नानांच्या घरात. मंडप वगैरे सुकले, फक्त खाली जे बाजू आहे ना तिथं फक्त आपल्या शिट्या ओढल्यात. आणि हा नवरा मुलगा बघा आमचा, ह्यो पहिला नवरा, दुसरा नवरा येतोय आता. पाया पडायला गेला होता गावातल्या कुलदेवतांच्या सर्व मंदिरामध्ये, बँड वगैरे वाजत येतं, दाखवतो तुम्हाला या. आणि इकडे घेतल्या आता papdya तलायची सुरुवात केली, म्हणजे दाखवतो पुढे, कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये.
आता नानीने घेतले मस्तपैकी आता कढई ठेवायला पापड्या तलाला. नानीचं वाटतं पहिला मान आहे असं मला वाटतं. नानी हसतोय गालांच्या गालां.
अरे तो लगेच तापल इकडे फिरू नका, तेल आल्याशिवाय ती लगेच तापल.
तो लावला का? चेक केलं? हो काय? ए भाऊ, इकडे लक्ष लावा.
नाना.
ए भाऊ, पाच कलर घ्या.
चिमटा घ्यायला पाहिजे तर चिमटा ना आतमध्ये.
सफेद, भगवा, पोपटी घे, पोपटी.
त्या तेल झाला. चांगला हात घाला भाऊ. नाही फुलता ना आता फुलता ना. बाद बाद झाला. चांगला हात घालायला असा हात घाला बोललो.
ए भाऊ, ए भाऊ.
तुम्ही जा आता त्यांना.
सुटला एकदाशी.
फायनली दोन्ही नानांनी पापडे वगैरे पाच पाच तलून घेतल्यात. आता बारी आहे नानी संची. मग नानीचा तयारच आहेत. भांडा सगळे मिळून डिस्कशन चालू आहे, कोण टाकणार papdya म्हणून. आता सेटअप लागला यांचा, एक इथं टाकायला आहे, एक काढायला आणि इकडून एक टाकायला. अशा आता दुसरीकडेही आणायला गेले, म्हणजे दोन ठिकाणी तलतील. आणि papdya तेवढ्या आहेत. आमच्या इथं papdya लागतात, काही काहींचे कुरकुरे वगैरे काय काय ठेवतात, वेगवेगळे आहेत. नानी नुसती बोंबलतं काय कर टाक नानी, कर सुरुवात. काहीच papdya तळून झालेल्या आहेत सगळ्या. आता घेतले भाजी मोरा नानी सही, बघू शकता. इथं आमची संजीवनी नाही, ती रोज रिक्षा पुसायची, आज शेवटी आले आपले भाजी मोराला ना. नानी नानी तिकडे दुसरं काम करायला आले, तिथं दुसरं काम करायला आले, बरोबर ना? इथं सुद्धा नानीचा वाटाणच मस्त वेगळी, वाटाण्याच्या शिंगा सोलतात, म्हणजे वाटाणा काढताना शिंगामधून. आणि इकडे तूच खा घेवड्याच्या शिंगा. चालून दे तुमचं काम. नाना बनवतो मस्त वड्यांचा, काय बोलतो नाना सांग,
हा, बापर होते चालले.
वड्याचा मसाला. रात्री papdya पण आहेत आणि वडे पण आहेत आपल्यासाठी. लवकर सगळ्यांनी या, खाऊन जा. किती वडा? दोन वडा, दोन वडे मस्त. आता इथं मस्त टेस्टी नानाचं वडे टेस्टी असणार. जर कोणाला खायचं असेल तर नंतर या, ना तर नानाचं वडापावचं दुकान आहे तिथं पण तुम्ही येऊ शकता. आणि इथं नानाचा भरतात papdya.
ए तीन दिवस बंद आहे का चालू ते पण सांग ना, ती उद्या येतील.
हा नाही नाही, तीन दिवसानंतर रे. आता शाळा चालू होईल ना, मग चालू करणार ना, बरोबर का नाना? करशील ना तू? मस्त कोथिंबीर कापून घे, बरोबर का नाना? आणि भूषण ना मस्त बघा, याच्याच पोरीचा आपण केस काढायला गेलतो, जर तुम्ही बघितलं नसेल तर. अन्वीच ना. आता नाना भरतं papdya. आणि आपले भाऊजी आहेत पेनचे, पेनच ना, दादर पेन, दादर पेन. चला कला केंद्र तुम्हाला माहितच असेल तर चिन्मय आणि रान्ना कशी रंगवल्या, रान्नी बोलतात आमची तर. तुमची तर काय बोलतात कमेंट करून सांगा. दाखवतो बघा, दाखव चिन्मय. आता गणपती पण रंगू ना आपण. आणि ही त्याची मम्मी, ही बघ कशी रोखत, रोखत कशाला. ही त्याची मम्मी आहे, चिन्मयची मम्मी.
फायनली गाईज नानाने मस्त उसल बनवून घेतले, म्हणजे जो मसाला बनवला होता तो उसलमध्ये टाकला आणि इथं नाना कापतोय कोथमीर त्याच्यामध्ये टाकायला. बघा
आता केस कापायला जायचं पुढच्या वर्षी.
<laughs> नाना काय खरं का?
करवली हो ना बकरा,
ना दोन दिवसानंतर यांच्या घरी पण भीती आहेत,
एक बक एक बकरा
<laughs> बकरा बकरा कापायला
करवली हो
तर ती पण आम्ही आता जे करणार आहोत
दिवाळीला.
दिवाळीला का
ना, सुनीलच्या भीतीला पण जायचं ना आपल्याला.
नानाचा काहीच ना ना तुला टेन्शन देत असं ना, बरोबर ना नाना?
असा थोडा काही ना काही ना करून
मस्त नानाने कालून घेतले आणि आता मस्त जेव्हा वडा करतील ना तेव्हा दाखवायचा नक्कीच प्रयत्न करेल.
पाणी पिती शांत ग होती, कंचे वर्म्याला आशीर्वाद देती, सदन वर्म्याला आशीर्वाद देती. पाणी पिती शांत ग होती, कंचे वर्माला आशीर्वाद देती, प्रियांका वर्माला आशीर्वाद देती.
<laughs> आता औषध गाणी बोलली बस, आलू आलू बोल ना जरा, पूर्ण गाणी बोल, सगळे वर्मया वर्मयांची नावं घे.
दम लागतं ना मला.
हा मग सर्व वर्मयांची वर्मयांची नावं घे. हा <laughs> शकता नानानी बघा किती वडे बनवले तिघांनी मिळून.
थोडं फास्ट करायला लागेल.
मस्त आता वडे घेतील आणि तिकडं नानानी मस्त कालवलाय पीठ तलावासाठी. नाना वाटत फक्त हे केव्हा पूर्ण करतील तिघा त्याचे, आणि मला काम करायला बोलत होतं. <laughs>
मीठ जास्त वाटतं मला त्याला. पिठान थोडं मीठ जास्त वाटतं.
खूप चटणीचा ना.
चटणी द्या ना.
पोचलो घराजवळ आणि तिथं एक वडा घाला आणि एकदा आता वडापाव आणले आदर्शने खायला बोलवले मला. दाखवतो सुवानी बघा गेम मध्ये घुसले सापसिडी घालायला ना सुवानी. मस्त रेडी झालेलं आहे. आता जायचं आपल्याला नानांच्या घरी. बघू आता papdya वगैरे ते सर्व काही तलून झाले, वडे वगैरे. आता मम्मी रेडी झाले, सुवानी रेडी होते, नानी वगैरे समज सगळी जाऊन मिळून त्यांच्या घरी. मगाशी आलो, काम होतं म्हणून मगाशी आलो होतं. आता काम वगैरे झालेलं आहे, आता जाऊ डायरेक्ट तिकडेच भेटतो तुम्हाला, किंवा नानी बिनी असं जमलंय ना मग तेव्हा भेटतो. काहीच पोचले आता घरामध्ये आणि आता सगळं नानीचा उभे राहिले. मगासपासून बोलतो कधी येशील कधी येशील. पोचलो पण अर्ध्या विधी झालेल्या आहे, मला उशीर झाला कामानिमित्त. ही बघ
उशीर झाला सांगतोय, उशीर येताना म्हणतो उशीर झाला. वा.
बघा बघा कसे टोमणे ऐकायला लागतात असं उशीर झाल्यावर कार्यक्रमाला. आता बघू थोड्या विधी काय आहेत त्या दाखवतो तुम्हाला, कंटिन्यू बघत राहा. हे बघ वड्यांवर नुसत्या धुमसल्या दोघी जण.
बाबा
हा खा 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 खा, नको खा तूच
विचार केलो माझा.
खा तू खा. हा चावा घे ना, गरम नाही घे, थंड आहे.
गरम आहे. मी माझा मी बघितली कोणाली.
<laughs> तुझा तू बघ की, तुझा तू बघ, ए तुझा तू बघ ना. ए ए भांडणं कमी करा.
बनीचा जीव मला बनीचा जीव बोलतात.
बाबा एकटाच बसले, मला खायला पण बोलवत नाही काही. नको आता खा तूच, आता कशाला तू बोलत?
भांडून घेतले,
नको नको, हा मग खा तूच. आई शपथ. हे असं का, असं का? थांब थांब.
आता आम्ही खपल्यावर आम्हाला कोणी घ्यायचे ना आमच्या दादरला नको सांगायला.
हा लेट झालो, सॉरी सॉरी.
झालं.
<laughs>
बाईसला बोलू द्या ना, त्यावर घेऊन चालायचे. बाय ती टाबर माती आण नाही.
थंड्याचा जुगाड झाले, नुसतं थंडा वाटप. <laughs> एक हेड शॉट दिला तुला, मस्ती गेली तर. बघू शकता आल्यात सर्व जण. नवरा आमचा नवरोबा बघितला असेल तुम्ही ब्लॉग मध्ये, आणि हा दुसरा नवरोबा आहे, पण याच्या साखरपुड्याला आपल्याला काही जायला नाही भेटलं. मस्त ताई गाणी बोलतो, बघूया, दाखवतो तुम्हाला. मगाशी पण बोलत होती, तो बघायला भेटेल तो.
सावरा पाना फुलाचा गो, सावता चौक सावरा, सावरा कणका पिठाचा गो. खपल्या बोललास
बोल बोल
खपल्या बोललास, सावराच होता तो.
तर तो अजून बोल ना परत एकदा.
पहिला चौक सावरा,
सावरा शान पानाचा ग, दुसरा चौक सावरा, सावरा हळदी कुंकवाचा ग, तिसरा चौक सावरा, सावरा पाना फुलाचा ग, चौथा चौक सावरा, सावरा कणका पिठाचा ग. धवलाई आमची आले ग. बोल ज्योती. घरांचा निंगा प्रियंका वर्मा नवरी पोख नवरा पोखुया, घरांचा निका सरिता वर्मय नवरा पोखुया, घरांचा निंगा रेखा वर्मय नवरा पोखुया, घरांचा निंगा मीना वर्मय नवरा पोखुया, घरांचा निंगा वसंती वर्मय नवरा पोखुया, घरांचा निंगा गरुडा वर्मय नवरा पोखुया. आधी पोखती माया मावशा पाटच्या बहिणुल्या, घरांचा निंगा दीदी.
ए आता तुझा एवढा घरात चुकले तर उद्या काय होणार आहे? पाय पडा. गरम एवढा होता ना हिशोब ना. आता सगळी जण बसल्यात वड खायला घरात येऊन. ही नवऱ्यांची आई आज आई बसले वड खायला. एकटे एकटे एकटीच आम्हाला विचारत ना वड खायला. आता कशाला आता खा खाता ना. हा खा खा. होऊ शकता सर्व एक कार्यक्रम आटपला तरी अजून नानासा वड चालतात ना. नानी वडे घेऊन चालले आतमध्ये. मला ना दिला अजून खायला. नको आता, आता नको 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 जा. चला तर काहीच मस्त कार्यक्रम झाला आणि आज पावसाने खूप मोठी मेहरबानी केली. अजून काय पाऊस थांबलेला आहे मस्तपैकी. आणि आव्या कशाला माझी वाट बघतो काय माहिती, काय मागवायचं आहे त्याला ऑनलाईन. आणि वाटच बघत नाही, वाटच बघताय. आणि मस्त कार्यक्रम झालाय. आता पोचलोय घराजवळ. आणि नुसती ना सांगू काय तुम्हाला, काय काय बोलतं
पापड्यान खाऊन आले तो पण म्हणला.
मी ना papdya खाल्या पण
तू जेवला ना?
हा जेवून आलोय.
मग बस पापड्या खाल्ल्याच ना.
तुम्ही papdya नाही खाल्ल्या. आता पापड्यांचा ब्लॉग नक्की कमेंट करा. आता मस्त चालतोय अंगणामध्ये. आता आव्या येतोय, आपल्याला जायचं नाक्यावर, काहीतरी काम आहे आव्याचं, बघू काय काम आहे. म्हणजे तो बोलला येतोय, घरी गेला मगासपासून दाखवलं तुम्हाला, चालून झाला ना तर मग त्याच्यासोबत जाऊ आपण नाक्यावर. आणि आजचा म्हणजे ब्लॉगमध्ये मला काही जास्त काही शूट करायला नाही भेटला, जेवढं पण शूट केलं त्या विधी तुम्ही बघून घ्या. आणि बघा आव्या आलेला आहे, चला आपण जाऊ.
चला बंद कर ना, कॉपीराईट येईल ना मला. चल ना गपचूप. आता निघाले चालत चालत मस्तपैकी. मग जर इकडे कोण भेटला प्रणत वगैरे त्यांना घेऊन मग जाऊ सोबत टाइमपास असंच मस्त इथून चल ना, त्याला जाऊन दे बाजूच्या. आता आम्ही कल्टी मारली या बाजूने, कारण की बॉक्सर सुद्धा मा मागे प्रॉब्लेम होऊ शकतो, कारण की कुत्री जाम असतात आणि मग भांडणं होतात जाम त्यांची, त्यांना सोडवायला लागतं. तुम्हाला बघितलं असेल तुम्ही कसं भांडतो तो सगळ्यांना मिळून. चला आता नाक्यावर गेलो ना, काय काम आहे ते दाखवतो, मी तेव्हाच भेटतो मग तुम्हाला. काहीच पोचलोय मस्तपैकी नाक्यावर मोमोजवर, पण आता त्यांनी त्याचा झाला शटडाऊन करायचा टायमिंग. हे बघा बंद केलं त्यांनी सर्व सर्व काय उचलून नेला आणि फक्त चटणी ठेवली आहे, ते चटणी आव्या खाणार आहे, खाव्या. मस्त मोमोज असतात या नक्की खायला. खूप वेळा सांगितलं मी चांगलं मोमोज भेटन, पण आता झाले अकरा साडे अकरा वाजून गेलेत. म्हणजे आम्ही असंच फिरत फिरत आलो आलो नाक्यावरून डायरेक्ट अक्षरा चायनीज कॉर्नर, म्हणजे बालाजी चायनीज. हे बघ सगळी जण आले खायला. आज हव्याने परत पार्टी दिली मला. हव्या नुसतं पार्टी हो असं ना. चिल्ली मागवली मस्त खायला, मस्त चायनीज लागतं या. आता ते मी माझ्याच किती वेळा झाल्या, हव्याच्या सुद्धा किती वेळा. मस्त टेस्ट आहे, सर्वांनी या. काय बोलशील? <laughs> त्याला घेतले ना. अरे पण ए तेच भारी आहे म्हणून ते येतो ना आपण असा. <laughs> बघतो मग ए बघतो तुला भाव्या. मला तर काहीच पोचलो घरी, घरातून सारखा सारखा फोन येतो, सांगून नव्हतं तोच प्रॉब्लेम झाला, अचानक गेलो निघून म्हणून. चला गेट वगैरे लावतो मस्तपैकी. चला गेट वगैरे लावून झालंय. आजचा पापड्यांचा ब्लॉग म्हणजे चाऊल झाल्याचा ब्लॉग, मी let झालो समजून जा, तो तुम्हाला सीन बघायला नाही भेटला, पण कसा वाटला कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.